नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जी इयत्ता 6वी ते 12वीच्या पाठ्यपुस्तकातील इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयांवरील एकूण 1000+ प्रश्नांची जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील हा 6वा व्हिडिओ आहे. आणि चला पाहूया आपण आपला पहिला प्रश्न काय आहे. प्रश्न क्रमांक 1, द्विभाषिक मुंबई राज्य केव्हा अस्तित्वात आले? आणि याचं उत्तर आहे द्विभाषिक मुंबई राज्य 1 नोव्हेंबर 1956 रोजी अस्तित्वात आलेले होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारली? आणि याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, भारतात एकूण किती घटक राज्य आहेत? आणि उत्तर आहे भारतात एकूण 28 घटक राज्य आहेत. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 4, भारतात एकूण विधानसभांची संख्या किती आहे? तर भारतामध्ये एकूण विधानसभांची जी संख्या आहे ती 31 आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 5, भारतात कोणकोणत्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा अस्तित्वात आहे? आणि याचं उत्तर आहे दिल्ली, पुदुचेरी आणि जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा अस्तित्वात आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, भारतातील किती राज्यांतील विधिमंडळात 2 सभागृह आहेत? आणि उत्तर आहे भारतातील 6 राज्यातील विधिमंडळात 2 सभागृह आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी वयाचे किती वर्ष पूर्ण असावे लागतात? आणि उत्तर आहे विधानसभेची जर निवडणूक लढवायची असेल तर वयाचे आपल्याला 25 वर्ष पूर्ण असावे लागतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, विधान परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी वयाचे किती वर्ष पूर्ण असावे लागतात? तर विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी वयाची 25 वर्ष आणि विधान परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी वयाची 30 वर्ष पूर्ण असावे लागतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? आणि उत्तर आहे महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी 3 अधिवेशने होतात. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? आणि उत्तर आहे महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या 78 आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, पूर्णतः बरखास्त न होणारे सभागृह कोणते? आणि उत्तर आहे विधान परिषद हे पूर्णतः बरखास्त न होणारे सभागृह आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, राज्यपालांची नियुक्ती कोण करतात? आणि उत्तर आहे राज्यपालांची नियुक्ती आपले राष्ट्रपती करत असतात.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ एकत्रितरित्या कोणाला जबाबदार असतात? आणि उत्तर आहे मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ एकत्रितरित्या विधानसभेला जबाबदार असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला असतो? आणि उत्तर आहे राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्यपाल यांना असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॉट डॉट येथे. आणि उत्तर आहे भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, भारत सरकारने जाल कुपर हे तिकीट कधी प्रसिद्ध केले? आणि उत्तर आहे 1977मध्ये भारत सरकारने जाल कुपर हे टपाल तिकीट प्रसिद्ध केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे संस्थापक कोण होते? आणि उत्तर आहे भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे जे संस्थापक होते ते होते जाल कुपर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18, एम्पायर ऑफ इंडिया फिलाटेलिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर या सोसायटीची स्थापना जाल कुपर यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, भारतीय टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर कोणी नेला? तर भारतीय टपाल तिकिटांचा जो अभ्यास आहे तो जागतिक पातळीवर नेण्याचे काम जाल कुपर यांनी केलेले होते. प्रश्न 20, नोटा छापण्याचे काम कोणती बँक करते? आणि याचं उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे नोटा छापण्याचे काम करते. प्रश्न 21, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? आणि उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न 22, भारत सरकारने 1960 साली लोकशिक्षण देण्याच्या हेतूने Film and Television Institute of India या संस्थेची स्थापना कुठे केली? तर या संस्थेची स्थापना भारत सरकारने पुणे या ठिकाणी 1960 साली केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर मॅकमोहन रेषा ही भारत आणि चीन या दोन देशांच्या दरम्यान आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, 1947 नंतरच्या काळात भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार कोण होते? आणि याचं उत्तर आहे 1947 नंतरच्या काळात भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 25, बँकांचे राष्ट्रीयकरण व संस्थानिकांचे तनखे बंद करण्यासारखे निर्णय कोणत्या प्रधानमंत्र्यांनी घेतले? तर हे जे निर्णय आहे इंदिरा गांधी यांनी घेतलेले होते.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, भारताने 1974मध्ये कोठे यशस्वी अणुचाचणी केली? तर भारताने 1974मध्ये राजस्थानमधील पोखरण या ठिकाणी यशस्वी अणुचाचणी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27, 1965मध्ये सुरू झालेल्या हरित क्रांतीचे जनक कोण होते? आणि याचं उत्तर आहे 1965मध्ये सुरू झालेल्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan हे होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या दुग्धोत्पादनातील सहकारी चळवळीच्या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले, यास काय म्हटले जाते? तर यास धवल क्रांती असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29, आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात केव्हा सोडण्यात आला? तर 1975 साली आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत देशातील महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी महिला आणि बाल विकास विभाग केव्हा निर्माण करण्यात आला? तर महिला आणि बाल विकास विभाग हा 1985 साली निर्माण करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 31, कोणत्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागा ठेवण्यात आल्या? तर 73 आणि 74व्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागा ठेवण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32, 1989मध्ये शासनाने अत्याचार विरोधी ॲट्रॉसिटी कायदा कोणासाठी संमत केला? तर ॲट्रॉसिटी कायदा हा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी 1989मध्ये भारत सरकारने संमत केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 33, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांच्या समस्या सोडवण्यात कोणत्या प्रधानमंत्र्यांनी पुढाकार घेतला? तर श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांच्या समस्या सोडवण्यासाठी राजीव गांधी यांनी पुढाकार घेतलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34, पंजाबमधील अकाली दलाने आनंदपूर साहिब हा ठराव केव्हा मंजूर केला? तर आनंदपूर साहिब हा पंजाबमधील अकाली दलाने 1973 साली मंजूर केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35, ऑपरेशन ब्लू स्टार मोहीम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑपरेशन ब्लू स्टार ही मोहीम पंजाब या राज्याशी संबंधित होती.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36, ईशान्य भारतामध्ये किती राज्यांचा समावेश होतो? आणि याचं उत्तर आहे ईशान्य भारतामध्ये एकूण 8 राज्यांचा समावेश होतो. त्यामध्ये आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा इत्यादी राज्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, मिझोरमला घटक राज्याचा दर्जा केव्हा प्राप्त झाला? आणि उत्तर आहे 1985 साली मिझोरमला घटक राज्याचा दर्जा प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, ईशान्य भारतातील कोणती जमात लढाऊ जमात म्हणून ओळखली जाते? आणि उत्तर आहे ईशान्य भारतातील नागा जमात ही लढाऊ जमात म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 39, नागा नॅशनल काउन्सिल NNC या संघटनेचे नेतृत्व कोणी केले? या संघटनेचे जे नेतृत्व आहे ते अंगामी झापू फिझो यांनी केलेले होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, नागालँड हे राज्य कधी अस्तित्वात आले? आणि उत्तर आहे 1 डिसेंबर 1963 रोजी नागालँड हे राज्य अस्तित्वात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 41, कोणत्या राज्याला उगवत्या सूर्याचा प्रदेश असे संबोधण्यात येऊ लागले? आणि याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश या राज्याला उगवत्या सूर्याचा प्रदेश असे संबोधण्यात येऊ लागले. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, अरुणाचल प्रदेशास घटक राज्याचा दर्जा केव्हा प्राप्त झाला? आणि उत्तर आहे 20 फेब्रुवारी 1987 रोजी अरुणाचल प्रदेशास घटक राज्याचा दर्जा प्राप्त झाला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 43, पंचवार्षिक योजना तयार करण्याच्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण होते? तर या नियोजन मंडळाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 44, शेतीला पाणीपुरवठा करण्यासाठी भाक्रा नांगल, दामोदर यांसारखे धरणे प्रचंड धरणे कोणत्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत उभारण्यात आली? तर ही धरणे जी आहेत ती दुसरी पंचवार्षिक योजना जे 1956 ते 1961 या दरम्यान झालेली होती, या पंचवार्षिक योजनेअंतर्गत उभारण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, 14 प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आले? तर 14 प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण हे चौथी पंचवार्षिक योजना जी 1969 ते 1974मध्ये झाली होती त्या योजनेच्या दरम्यान करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 46, गरिबी दूर करून देश आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचे प्रमुख उद्दिष्ट कोणत्या पंचवार्षिक योजनेचे होते? तर गरिबी दूर करून देश आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचे जे उद्दिष्ट होते ते पाचव्या पंचवार्षिक योजनेचे होते, जी पाचवी पंचवार्षिक योजना 1974 ते 1979 दरम्यान झालेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 47, रोजगार निर्मितीच्या दृष्टीने कोणती पंचवार्षिक योजना महत्त्वपूर्ण ठरली? तर रोजगार निर्मितीच्या दृष्टीने सातवी पंचवार्षिक योजना ही महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 48, दशलक्ष विहिरींची योजना कार्यक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत सुरू झाला? तर दशलक्ष विहिरींची योजना हा जो कार्यक्रम आहे तो सातव्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत सुरू झालेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 49, 1854मध्ये पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? तर 1854मध्ये पहिली कापड गिरणी कावसजी दादर यांनी सुरू केलेली होती. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 50, भारताने वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजेच WTOचे सदस्यत्व केव्हा स्वीकारले? तर भारताने WTOचे जे सदस्यत्व आहे ते 1995मध्ये स्वीकारलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.